नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांच्या फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये 4 ग्रॅमच्या आतील नाजूक, fancy, light weight, classy look देणाऱ्या इयरिंग्स घेऊन आलेले आहे. अशा फॅन्सी इयरिंग्स तुम्ही डेली यूजसाठी घातल्यावर खूपच स्टायलिश दिसाल. सध्या क्लिप बाली इयरिंग्स, हुप इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. भरपूर महिला अशा इयरिंग्स बनवून घेत आहेत. सुंदर, फॅन्सी आणि युनिक डिझाईनच्या इयरिंग्स कोणत्याही खास प्रसंगी, डेली यूजसाठी किंवा ऑफिस गोईंगसाठी तुम्ही घालू शकता. सध्या असे फॅन्सी हँगिंग सुईधागा इयरिंग्स, लॉक बाली इयरिंग्स खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ह्या डिझाईन्स युनिक असल्यामुळे मॉडर्न टच देतात. तुम्ही खास प्रसंगी, पार्टी वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी असे इयरिंग्स घेऊ शकता. जर तुम्ही डेली यूजसाठी अशा युनिक डिझाईनच्या आणि लाईट वेट इयरिंग्स वापरलात तर तितक्या स्टायलिश आणि यंग दिसाल. अशा फॅन्सी सुईधागा इयरिंग्स, ड्रॉप सुईधागा इयरिंग्स घातल्यावरही तितक्या स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात. सध्या सोन्याच्या कानातल्यामध्ये राजकोट इयरिंग्स, क्लिप बाली इयरिंग्स, सुईधागा earrings, hanging long earrings, fancy stud तसेच फॅन्सी टॉप्स खूपच फॅशनमध्ये आहेत. असा एखादा डिझाईन्स तुम्ही तुमच्यासाठी नक्कीच बनवून घेऊ शकता, जे 2.5 ते 3 ग्रॅम वजनाचे आहेत. डेली यूजसाठी U shape Bali not earrings किंवा डायमंड लॉक इयरिंग्स घेऊ शकता. अशा इयरिंग्स डेली यूजसाठी तुम्हाला क्लासी लुक देतील. तसेच सध्या असे चांद सितारा लॉंग इयरिंग्स ही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. जर तुम्हाला सुद्धा ह्यातील कोणताही डिझाईन्स आवडला असेल तर तुम्हीही तुमच्यासाठी असे इयरिंग्स बनवून घ्या. सध्या डेली यूज इयरिंग्समध्ये अतिशय सुंदर, लाईट वेट आणि फॅन्सी इयरिंग्स आलेले आहेत, जे 1 ग्रॅमच्या आतून 2 ते 2.5 ग्रॅम वजनापर्यंत तुम्ही बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.